मागील कित्येक दिवसांपासून विरोधी पक्षाच्या वतीने विधानसभा निवडणुकीच्या वेळी झालेल्या मतदारांच्या वाढलेल्या आकड्यांवर अनेक वेळा पुरावे देऊन सुद्धा दिल्लीमध्ये निवडणूक आयोगासमोर याबद्दल म्हणणे मांडून सुद्धा त्याची दखल घेतली न गेल्याची खंत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली. तसेच आजच्या जमान्यात AI तंत्रज्ञान एवढे पुढे गेले आहे तर दुबार मतदार रोखणार कसे, असा सवाल निवडणूक आयोगाला त्यांनी यावेळी केला.
दोन तीन गोष्टी झालेल्या आहेत. महाविकास आघाडी, मनसे आणि काही मित्रपक्ष या सगळ्यांनी जाऊन एक तर इलेक्शन कमिशनची वेळ घेतली होती दिल्लीला आणि त्याच्यात आमच्या पदरात काहीच पडलं नाही, कारण का एवढा पुरावा दाखवूनही डेलिगेशनला मौनच झालं तिकडे. म्हणजे डेलिगेशन प्रश्न विचारत गेले आणि समोरून काही उत्तरच आलं नाही, म्हणजे ना होकार ना नाकार, काहीच नाही. त्यामुळे दुर्दैव आहे की इलेक्शन कमिशननी एवढे पक्ष तिथे गेलेले असताना, एवढा एव्हिडन्स नेलेला असतानाही काहीच त्यांच्याकडून आलं नाही. आमच्यासाठी खूप चिंताजनक आणि खूप काळजी करण्यासारखं आहे. त्याचबरोबर आज राहुलजींची जी प्रेस कॉन्फरन्स झाली, त्या राहुलजींच्या प्रेस कॉन्फरन्समधली जी गोष्ट आहे ती तर धक्कादायकच आहे. म्हणजे तुमच्याही चॅनल्सवर दाखवली की जी व्यक्ती भारतातच राहत नाही त्या व्यक्तीनी इतक्या वेळा मतदान केलंय, ते म्हणजे हे हास्यास्पदच झालेलं आहे. म्हणजे दुर्दैव आहे की इलेक्शन कमिशन सारखी अतिशय गंभीर संस्था, जी या देशाचं लोकशाही, ही या जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, ज्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे, त्या लोकशाहीमध्ये आज अशा बातम्या येतात आणि हे सगळं डेटा ड्रिव्हन आहे. जे राहुलजींची जी प्रेस कॉन्फरन्स आज झाली फाईल एच, तर ती फाईल एच मध्ये डेटा ड्रिव्हन आहे. त्याच्यात माझी विनंती तुम्हाला राहील की तुमच्या सगळ्या बीट्सनी नेहमीप्रमाणे आम्ही आरोप केल्यावर फील्डवर जाऊन हे सगळं व्हेरीफाय करावं. माझा प्रश्न आहे की ते रोखणार कसं डबल मतदान, म्हणजे दुबार मतदान थांबवणार कसं, हा माझा प्रश्न आहे. ह्याचं कारण असं, एवढं तंत्रज्ञान आहे, एवढा मोठा AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून एवढे नवीन ॲप्स निघाले आहेत, ह्याच्यात दुबार मतदान नॅरो करणं हे काय फार अशक्य नाही आहे भारत सरकारला. तर मग भारत सरकार का त्याच्यावर ॲक्शन घेत नाहीये हे मला समजत नाही.